तुम्ही पाहताय ABP माझा. साताऱ्याहून बातमी आहे. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर कारवाई होणारच असल्याचं गृहराज्यमंत्री दिपक केसरकर यांनी स्पष्ट केलंय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून उदयनराजे यांच्यावर पोलिसांनी काल रात्री कारवाई केली नाही असंही त्यांनी सांगितलंय. उदयनराजे यांच्या आवाजाचा नमुना पोलीस कधीही घेऊ शकतात अशीही माहिती त्यांनी दिली आहे. काल उदयनराजे यांनी साताऱ्यात पदयात्रा काढली. यावेळी त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई का केली नाही असा प्रश्न उपस्थित केला गेला.
काही वेळेला मॉब असेल त्यावेळेला लॉ अँड ऑर्डरचा सुद्धा प्रश्न असतो, लगेच मॉब व्हायलंट होऊ नये याच्यासाठी सुद्धा काही निर्णय त्या स्तरावर त्यांना घ्यायला लागतात, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखादा आपण आपल्याला जी गोष्ट सहजासहजी करण्यासारखी आहे ती आपण उद्या करण्याची आजच केली आणि त्याच्यामधून जर एखादी दंगल उसळणार असेल तर तो निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना निश्चितपणे आहे.
म्हणजे उदयनराजेंच्यावर कारवाई होणार आणि लवकरात लवकर पोलीस करतील असं म्हणायचं.
निश्चितपणे करतील, निश्चितपणे करतील. मला आणि ते जिल्हा पोलीस अधीक्षक आमचे जे आहेत यांनी गडचिरोलीमध्ये काम केलेले आहे, अतिशय कठीण भागामध्ये काम केलेले, एक उत्कृष्ट पोलीस अधिकारी सातारा जिल्ह्याला दिलेले आहेत, त्याच्यामध्ये निश्चितपणे चांगली कामगिरी करतील याची मला खात्री आहे.